नमस्कार, नमो बुद्धाय, jaibhim. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या dnyanjyoti या यूट्यूब चॅनलवर. काय चाललं आहे आपल्या भारत देशात आणि महाराष्ट्रातसुद्धा, आणि ह्या टाईम पिरियडला जिथे रक्षाबंधनसारखा सण आहे, खूप कमी बोटावर मोजण्यासारखे लोक याला नाही मानत. म्हणजे त्या गोष्टीचा देखावा करण्यापेक्षा अंतःकरणातून ते पाळतात. नुसता धागा बांधून, राखीचा धागा बांधल्याच्या नंतरच नातं घट्ट होते किंवा माणुसकी जपता येते असं नसून ते विचाराने पाळतात. बहीण परकी स्त्रीविषयी आदर खूप बोटावर मोजण्यासारखी. आणि मी पण नाही बांधलेली राखी. माझे तेच मत आहे की राखी बांधूनच बहीण भावाचं नातं घट्ट होते अशातला भाग नाही. तुम्ही जगा आणि मी तशी जगत आहे. मी नाही बांधली आयुष्यात कधीही, मी असा धागा घेऊन कोणाला राखी नाही बांधलेली आहे आतापर्यंत तरी. कारण का मला हे वाटते, विचारानं तुम्ही जगा बहिणीवाणी. पण याचा अर्थ नाही खूप मनातून रक्षाबंधन मानणारे आपल्या देशात, पूर्ण भारत देशात या सणाला महत्त्व दिलेलं आहे बहीण भावाचं म्हणून. मग एवढा म्हणजे पवित्र सण असताना सुद्धा ज्या बहिणीवर एवढं एखादी ऐकून अंगावर काटा येतो आणि कायमस्वरूपी ते चालू आहे, भीती वाटते. खरंच या लोकांच्या भावना मेलेल्या आहे का माणुसकीच्या? एवढं माणुसकी असून जनावरापेक्षा जनावरं. आणि ह्या अशा टाईम पिरियडमध्ये रक्षाबंधनसारख्या सणाला दुर्गादेवी आता नवरात्री पण चालू होईलच गणपती झाल्याच्या नंतर. म्हणजे हा इथून येणारा सण जास्त करून स्त्रियांसाठी खूप जपणारा सण आहे, भावनिक सण आहे. आणि स्त्रियांसोबत पुरुषही तेवढेच आहे ना मानतात. दुर्गादेवीच्या पेंडॉलमध्ये जरी स्त्रिया नवरात्र हे ते करतात, पण पुरुष रात्रदिवस दुर्गा देवीजवळ वेळ घालवतात, पूर्ण तो उत्सव साजरा करतात तेवढ्याच भक्तिभावाने. म्हणजे रक्षाबंधन, नवरात्र एवढंच नाही तर आपल्या देशाला भारत माता म्हणून म्हटलं गेलं. हे एवढं असून का एवढं महिलांवर का एवढा अत्याचार? का तिचा जीव घेऊनही, तिचा तिची शरीरातला प्राण जाऊनही तुमची वासना शांत होत नाही. तुमची वासना मरण्याऐवजी त्या मृत शरीराला बघून तुम्हाला उत्तेजना तुमच्यात निर्माण होते. खूप चुकीचं आहे म्हणण्यापेक्षा भयानक वास्तव्य आहे. हे सगळं ऐकून ह्या सगळ्या गोष्टीला काहीच महत्त्व नाही आहे असं वाटते. एवढ्या पवित्र वेळेला जर असं होत असेल तर बाकी वेळेला तर मुळात या लोकांना विचारच नाही म्हणायला हवं. आणि हे प्रकरण ज्यावेळेस सोशल मीडियावर येते तेव्हा माहीत पडते सगळ्यांना. असं कितीतरी होत असेल. हात जोडून विनंती आहे सगळ्यांना की कोणाचीही मुलगी, बहीण, स्त्री, बायको, माय कोणीही असेल तर तेही एक माणूस आहे, व्यक्ती आहे आपल्यासारखी हाडामासाची. एवढा विचार करून एवढा अन्याय स्त्रीवर नका करू. आणि माता भगिनींना हात जोडून विनंती आहे का खरंच आपल्याला आपलं संरक्षण करण्यासाठी खूप जपून राहणं गरजेचं आहे. काळजी घ्या आणि स्वतःला जपा. नमस्कार. jaibhim, नमो बुद्धाय.